मंडळी नमस्कार. सध्या शेवगा शेतीला फार मोठं महत्त्व आले आणि शेवगा शेतीमध्ये वेगळी किमया करणारा साडे तालुका करमाळामधील एक महादेव मोरे नावाचा एक तरुण शेतकरी माझ्यासोबत आहे. महादेव मोरे यांनी शेवगा शेतीमध्ये मंडळी फार मोठी किमया केली. शेवगा शेतीमध्ये शेंगा विकून त्या ठिकाणी लाखो रुपयाचं उत्पन्न घेण्याचं काम सर्वसामान्य शेतकरी या ठिकाणी करतो. पण या सगळ्या पलीकडे महादेव मोरे या ठिकाणी गेले. महादेव मोरेंनी सगळ्यात पहिले महाराष्ट्रातला म्हणूया, फारसं वावगं या ठिकाणी अतिशयोक्ती होणार नाही, कारण यूट्यूबला सर्च केलं तर महादेव मोरेच त्या ठिकाणी सापडतात की ज्या महादेव मोरेंनी शेवगा शेतीमध्ये वेगळा प्रयोग केला, शेवगा पाला पावडर त्या ठिकाणी तयार केली आणि शेवग्याच्या पाल्याची पावडर विकून महादेव मोरे काही महिन्यामध्ये शेवगा शेतीमधून लाखो रुपयाचं उत्पन्न त्या ठिकाणी मंडळी कमवत आहे. एवढं या ठिकाणी एवढं करून महादेव मोरे थांबले नाही, तर महादेव मोरेंनी शेवगा शेंगा असतील, शेवगा पाला पावडर असेल, शेवग्याचा डिंक असेल, शेवगा शेंग त्या ठिकाणी फ्रीजमध्ये वेगळ्या पद्धतीने जास्त दिवस साठवणूक करणे वगैरे असे अनेक प्रयोग त्या ठिकाणी महादेव मोरे शेवगा शेतीमध्ये या ठिकाणी करत चालले. करमाळा तालुका किंवा हा आसपासचा साडेगावचा हा परिसर आहे, हा दुष्काळी पट्टा आहे मंडळी. या ठिकाणी पाणी जेमतेम आहे, तरी पण कमी पाण्यामध्ये शेवगा शेतीमध्ये वेगळं त्या ठिकाणी उत्पन्न घेऊन वेगळी किमया करून महादेव मोरे शेवगा शेतीमधले किंग मेकर म्हणून, कारण संपूर्ण करमाळा तालुका असेल, सोलापूर जिल्हा असेल किंवा महाराष्ट्राच्या आजूबाजूच्या राज्यामध्ये सुद्धा त्या ठिकाणी महादेव मोरे प्रसिद्ध व्हायला लागले. महादेव मोरेंचं जे शेवगा पाला पावडर तयार करता ही पूर्ण घरगुती पद्धतीने करताय, कुठलंही केमिकल वगैरे काही न वापरता वास्तविकता त्या ठिकाणी घेऊन महादेव मोरे त्या ठिकाणी पावडर पावडर तयार करताय आणि त्यामुळे आज महादेव मोरेंकडे मोठ्या प्रमाणात मागणी आहे. गिराईक त्यांच्या दारामध्ये त्या ठिकाणी मंडळी आले, अनेकांना त्यांनी वेटिंगवर ठेवले. वेटिंगवर ठेवण्याची किमया ती फक्त करू शकतात महादेव मोरे, कारण यांनी शेवगा शेंगा विकायचं थांबून शेवगा पाला पावडर तयार करण्याचं काम महादेव मोरे करताय. शेवगा पाला पावडर तयार करताना कोणत्या अडचणी असतात, बाजारामध्ये काय काय मागणी, ही सगळी माहिती शेवगा शेतीमध्ये तज्ज्ञ असणारे महादेव मोरे यांच्याकडनं आपण जाणून घेत आहोत. नमस्कार.
नमस्कार.
किती सगळे शेवगा आपला?
टोटल म्हणजे सगळ्या क्षेत्रामध्ये शेवगाच आहे, पण पाण्याअभावी सध्या आपण एक एकरमध्ये पाल्याचं घेतो उत्पन्न.
बर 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 तर शेंगाचं उत्पन्न वेगळं तुम्ही पहिले घ्यायचे, मग नंतर पाल्याकडे वळला, कसं काय ते आयडिया सुचली तुम्हाला?
हम्म. नाही, लॉकडाऊनमध्ये आपण खरं तर म्हणजे आपल्या व्यवसायाची सुरुवात झाली होती.
बर.
त्यावेळेस आपल्याकडे शेंगासाठी टोटल साडेनऊ एकरमध्ये शेवगा होता.
हं.
पण लॉकडाऊनच्या परिस्थितीत असं झालं की एक शेंगसुद्धा म्हणजे विक्रीला आपण मार्केटमध्ये पाठवली तर परिस्थिती अं, थोडं बाजारपेठा ते बंद असल्यामुळे माल विकत नव्हता.
हं. हं, हं, हं.
मग ते जे मालाचे पैसे ते आपल्याला अं, म्हणजे मिळतच नव्हते किंवा व्यापारी सांगायचे माल टाकून दिला.
हं. हं, हं.
मग लेबरचा पगार असेल, बारदाना असेल किंवा आपला औषध खताचा खर्च असेल तो सुद्धा निघत नव्हता.
हं.
मग त्यावेळेस आम्ही थोडं यूट्यूबला बघितले होते व्हिडिओ किंवा पानांची शेती गुजरात किंवा तामिळनाडूच्या काही भागामध्ये केली जाते, पण तेवढं आपल्याकडे प्रॉपर महाराष्ट्रात तर कोण करणारच नव्हतं.
हं. बर. हं.
मग त्याच्यातूनच मी आपण काही कोणाला विचारलं नाही किंवा काय नाही, आपण जे आहे सगळं म्हणजे स्वतः अभ्यास करून त्याच्यावर म्हणजे हे करून आपण नंतर मग तयारी केली.
बर. हां हां. हं.
सुरुवातीला थोड्या अडचणी होत्या की व्यापारी मिळणं वगैरे, पण आता
बर. बरोबर आहे. आणि पाला पावडर विकणं म्हणजे नवीनच लोकांना झालं असेल सगळं.
नाही. सुरुवातीला कसं गावातले लोक आमचे असतील किंवा आसपासचे नातलग वगैरे येड्यात काढायचे की पाला कुठं विकतो का वगैरे काहीतरी करतंय.
बर. नावं ठेवली असतील. हां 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 हां.
परत मग ते लोकांना एक वेगळंच वाटतं ना.
बर.
आता देखील आपल्याकडे बऱ्याच म्हणजे राज्यातले, भारतातले किंवा अगदी महाराष्ट्रातले बरेच शेतकरी व्हिजिटला येतात, पण एक थोडं येणार बघणार एवढं सिरियसली कोण गंभीरतेने घेत नाही.
बर. हं. हं, हं, हं.
पण पारंपरिक पिकात आज आपण बघतो की खूप कॉम्पिटिशन आहे.
हं. बरोबर.
तसं या क्षेत्रामध्ये कॉम्पिटिशन आणखी तरी काहीच नाही आणि भविष्यात थोडं आणखी चांगले दिवस आहेत यासाठी.
हं. हं, हं.
तुमचं जर मार्केट चांगलं सेट झालं तर खूप प्रचंड डिमांड आहे.
हं. बर.
याचा एक ऑप्शन आहे की फक्त याला म्हणजे असं मार्केट जे माणूस तर काम करतोय त्यालाच फक्त याचे ब्रायर म्हणा किंवा व्यापारी कंपन्या माहीत राहतात.
हं. हं, हं, हं.
नवीन माणसासाठी थोडं किचकट आहे मार्केटिंग.
बरं. तुम्ही मग पाला लाव लागवड केली, कसं लागवड? आता ही लागवड ती वेगळ्या पद्धतीत दिसते.
नाही, त्यावेळेस आपण सुरुवात केली होती त्यावेळेस आपल्याकडे घरगुती म्हणजे ओडिसी तीन जातीचं बियाणं होतं.
हं. बर.
त्यावेळेस मी गुजरातचे व्हिडिओ बघितले होते पटेल वगैरेचे, आणि त्यांची दोन बाय एक वरती लागवड होती.
हं, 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 हं. बर.
त्या पद्धतीनं आपण लागवड केली.
हं.
मग तोही चांगल्या पद्धतीने आला. दोन अडीच वर्ष आपण तो प्लॉटचं उत्पन्न घेतलं.
हं.
मागील वर्षी पाण्याच्या कमतरतेमुळे तो बंद केला आणि मागील एप्रिलमध्ये एक एकरमध्ये आपण वलयपट्टी म्हणून एक नवीन वाण लावलं.
हं. वलईपट्टी.
हो, थोडं तामिळनाडूहून वगैरे मध्यंतरी आम्ही पाल्याचे सॅम्पल वगैरे घेतले, त्यावेळेस थोडं जरा फरक जाणवला.
बर. हं. हं.
ओडिसी थ्रीचा पाला हा आपला थोडा पोपटी कलरचा होता आणि थोडा छोटा आणि हाईट वगैरे झाडांची होत नव्हती.
बर. हं, हं.
साधारणतः चार ते पाच फुटापर्यंत हाईट झाली की आपला कटिंग घ्यावं लागायची.
हं, हं.
आता आपण जे व्हरायटी लावली, पाणी आणि खत व्यवस्थापन योग्य असेल तर नऊ ते दहा फुटापर्यंत हाईट होती.
लची लागवड कशी मग आता?
आता सध्या आपण एक चार बाय एक वरती करू शकतो किंवा पाच फूट लाईनमध्ये आणि नऊ इंच रोपांमध्ये ठेवून करू शकतो.
बर. हां. बर. मग तर रोपं लावताना जसं इतर शेवगा लावतात, दोन बिया लावायच्या का एक लावत जायचं?
नाही, एकच बिया सरी काढून आपण सुरुवातीला सरीमध्ये बिया टाकल्या आणि थोडा थोडं म्हणजे मोकळ्या मातीतच बिया टाकून झाकून घेतल्या मातीनं हलक्याशा एक ते दीड इंचापर्यंत, आणि नंतर मग ड्रिपनं पाणी दिलं.
बर. बर. हां हां.
पाणी काय आपण पाटाने देऊ शकतो, ड्रिपनं देऊ शकतो, जे तुमच्याकडे पद्धत आहे त्या पद्धतीने देऊ शकतो.
बर. हं. सगळं उगवलं का मग सगळं?
हो, जवळजवळ पंच्याण्णव टक्के बियाणं उगवलं होतं.
बर
अगदी बेचार त्रेचार टेम्परेचर होतं मागील एप्रिलमध्ये, पंधरा एप्रिलला नव्वद पंच्याण्णव टक्केच्या प्लसमध्ये जर्मिनेशन मिळालं होतं.
बर बर बर. किती प्लॉट ह्या सगळा?
सध्या आपल्याकडे एक एकर आहे.
एक एकर. किती बियाणं उग लागलेलं?
चार किलो गेलं होतं त्यावेळेस आपलं एक एकर.
चार किलो.
हो.
बरं. उगवल्यानंतर मग पाणी खत कसं दिलं गेलं मग?
नंतर सुरुवातीला शेवग्याला दीड ते दोन महिने आपल्याला काहीच द्यायचं नाही, नॅचरली नैसर्गिक पद्धतीने वाढून द्यायचं.
बर बर.
फक्त पाणी व्यवस्थापन करायचं.
हं, हं.
कमीत कमी उन्हाळ्याचा आठ दिवसात एकदा तुम्ही पाच ते सहा तास पाणी देऊ शकता.
बर.
आणि नंतर मग पावसाळ्याचं तर काही गरज पडत नाही, पावसावरती येतं.
हं.
थंडीच्या दिवसाचं पंधरा दिवसातनं एकदा आपण पाणी देऊ शकतो.
बर.
मग कुठल्याही पद्धतीने द्या, पाटाने दिलं तरी तो शेड्यूल राहतो आणि ठिबकने दिलं तरी तो शेड्यूल राहतो.
हं. आणि मग याचं औषध पाणी खत फवारण्या वगैरे?
नाही, खूप कमी खर्चामध्ये येणारं पीक आहे. तसं तुम्ही दोन पद्धतीने याला करू शकता.
बर बर.
ऑर्गॅनिक जर केलं तर रेटमध्ये म्हणजे जास्त आहे आणि डिमांड बी बाजारात आहे. पण ऑर्गॅनिकसाठी तुम्हाला सर्टिफिकेशन एन पी ओचं किंवा एन पी ओ पीचं सर्टिफिकेशन करणं खूप गरजेचं आहे.
ऑर्गॅनिकला. बरोबर, हां, महत्त्वाचं. हां हां.
त्याच्याशिवाय तुम्हाला तो रेट मिळत नाही.
हं.
कॉमनमध्ये जर केमिकलमध्ये केलं तर तुम्हाला कोण विचारणार नाही की बाबा शेवगा कुठल्या टाईपचा आहे, ऑर्गॅनिक आहे का काय, त्याचं काही कोणी विचारतही नाही, त्याचे रेट थोडे कमी राहतात.
हं. हं. बरं. याला फवारण्या वगैरे मग काय केलं?
फवारणी म्हणजे आपण ज्यावेळेस कट घेतो त्यावेळेस फक्त आळे वगैरे आहे त्याचे कवळे डोळे म्हणा किंवा पाने खाते, त्यासाठी आपण मग केमिकलमध्ये इमामेक्टिन बेन्झॉईट वगैरे वापरू शकता किंवा निमतेल आहे, करंज तेल आहे, त्या पद्धतीनं मग इतर ही जैविक औषधं बरेच आहेत जे आपल्याला योग्य वाटेल ते.
हां हां. हं. बरं. हं, हं, हं. बरं. हां, ते वापरू शकतो.
वर्षभरामध्ये फवारणीचं जर म्हटलं तर फक्त एक सहा ते सात फवारण्या जातात आपल्या, दीड ते दोन हजार रुपयाचा खर्च येतो वर्षभराचा.
हं. बरं. मग आता बिया तुम्ही लावल्या, सगळ्या उगवल्या, मग हार्वेस्टिंग कधी सुरू झालं? पहिला तोडा
पहिलं कटिंग आपल्या अडीच ते पावणे तीन महिन्यामध्ये हार्वेस्टिंग, दहा फुटापर्यंत हाईट झाली.
किती फुटाचा पाला झाला होता त्यावेळेस? दहा फुटापर्यंत. बर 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 बर.
हो, पाणी होतं मागील वर्षी बऱ्यापैकी, त्याच्यामुळं चांगला प्लॉटला एक नंबर वन आला होता.
हं. किती माल निघाला सगळा मग?
आत्तापर्यंत आपल्या पाच कटिंग झाल्या, साडेतीन टनाच्या पुढे आपला माल निघालेला आहे.
बर बर.
आता थोडं पाणी खूप कमी, केवळ आपलं पंधरा मिनिटच मोटर चालते पर डे.
हं. बरोबर, दुष्काळी भाग आहे सगळा.
हो, त्याच्यामुळं अगदी लोकांना पिण्यासाठी पाणी नाही, पण आपलं एक पाणी
आता साडेतीन काय म्हणलं तुम्ही टन माल सगळा झाला.
टन माल निघाला होता.
किती रेट मिळाला मग?
नाही, आपण कसं आता पूर्वी मी ज्यावेळेस सुरुवात केली ती, आता आपलं जवळजवळ चार वर्ष कंप्लीट होते ह्या जूनमध्ये, त्यावेळेस आपण व्यापाऱ्यांना वगैरे द्यायचो ऐंशी ते एकशे वीसच्या दरम्यान आपल्याला रेट मिळायचे.
हं. बर. हां हां.
सध्या आपण मागील वर्षीपासून काय केलं, साधारणतः एप्रिलपासून स्वतः मार्केटिंगमध्ये आपण किरकोळमध्ये पॅकिंग करून विकायला हे केलं.
हं.
सुरुवातीचे रेट थोडे दोन हजार ठेवले, पण थोडे काही कस्टमर जरा म्हणजे म्हणजे नाही ॲक्सेप्ट करत होते, पण काही लोक रिक्वेस्ट करायचे थोडे रेट जास्त आहे.
हं. लगेच ॲक्सेप्ट करत नाही. हां.
आपण क्वालिटी मेंटेन केली, त्याच्यामुळं मग नंतर आम्ही थोडे पंधराशे रुपयावर रेट आणले त्याचे, पंधराशे किंवा मग किरकोळमध्ये घेतलं तर अठराशे रुपये किलोपर्यंत विकतो.
बर बर. हां. हं. किती उत्पन्न झालं मग तुम्हाला त्या एक एकरात?
यंदा जवळजवळ आपलं आत्तापर्यंत पन्नास लाखाच्या आसपास बजेट गेलं आहे एक एक.
या एक एकरामध्ये पाल्यापासनं पाल्याची पावडर तयार करून
हो, पाल्यापासून. हो, पाला पावडर. आपलं पाला जो आहे तो ऑल इंडिया, कुठे भारतातल्या म्हणजे एक बी असं सिटी नसेल की आपला पावडर तिथे गेलेलं नाही, ऑल इंडिया आहे.
हं. सगळीकडे पोचली. मार्केटिंग सगळं तुम्ही केलं.
हो, आता आपल्याकडे बऱ्याच पद्धतीने मार्केटिंग, बल्क ऑर्डर आहेत, किरकोळमध्ये बी आपण तेवढं सेलिंग करतो.
हां.
महिन्याला कमीत कमी तीनशे चारशे किलोचं आपलं सेलिंग किरकोळमध्ये होतं.
उत्पन्न किती आले म्हटलं तुम्ही? पन्नास.
पन्नास लाखापर्यंत गेले.
जे लोक सुरुवातीला पाला पावडर बनवताना विकताना तुम्हाला हसत होते, आज ते पन्नास लाख ऐकून काय म्हणताय?
नाही, तसं टार्गेट तर आपलं एक कोटीचं आहे, यावर थांबून जमणार नाही आपल्याला.
बर.
एक नाही नाही ते आणखी विश्वास ठेवत नाही ते, पण ह्या गोष्टी काय तुम्हाला सगळं म्हणजे प्रूफ दाखवूनच आपण सांगणार आहे, असं काय बोगस नाही.
त्या लोकांना आता काय वाटतंय? बर. बरोबर. हां
माझं तर टार्गेट आहे की येत्या काही काळात, या वर्षी मला शक्य झालं नाही, थोडं आपलं मार्केटिंगला नेटवर्क वगैरे थोडं कमी पडलं किंवा काही थोडं नैसर्गिक आपत्ती आहे, दुष्काळ वगैरे, पाण्याची टंचाई, पण पुढच्या वर्षी तर म्हणजे एक ना एक दिवस आपल्याला ते टार्गेट पूर्ण करायचंच आहे.
हां. हं, हं. हं. हं, हं. एक कोटी मिळवायचीच.
एक एकरात घ्यायचेच, कोणी काही वेड्यात काढीन पाला पावडर, कोणी काही नाही पावडर विकून.
एक कोटी ते पाला पावडर विकून, पाला विकून नाही, पावडर विकून. आता पाला पण विकला जातो का मोकळा?
हो, पाला आपल्याकडे जे ऑर्डर असतात, आता काही शेतकरी आहेत आपल्याकडे, त्यांचं जे आहे ते आपल्याकडे पालाच घेतो आपण.
हां. बर.
मग पार्टीच्या रिक्वायरमेंटप्रमाणे आपण पाला असेल तर पाला देखील पाठवतो.
हां हां
आज कसं आहे, सगळं ऑनलाईन असल्या कारणानं आज आपण तर कुठं जात नाही, पण आपला माल अगदी जगाच्या कानाकोपऱ्यात.
हं, हं, हं,
आता आपण यू एस ए असेल किंवा नेपाळला वगैरे माल पाठवतो.
हं. हं.
नेपाळ तर आता रेग्युलरमध्ये आपल्याकडे चालू आहे पाठवणं.
बरं, मग पाला पाठवतो का पावडर पाठवतो?
नाही, सुरुवातीच्या काही काळ नेपाळला वगैरे पाला दिलता, पण नंतरच्या आता काळात पावडरला बी मागणी वाढली.
हां,
थोडं विश्वास हा सगळ्यात महत्त्वाचा आहे.
बरोबर बरोबर.
उद्या पावडर भेसळ वगैरे झाली तर ते ओळखता येत नाही, त्याच्यामुळे सुरुवातीला लोक थोडं घेत होते पाल्यामध्ये, पण ट्रान्सपोर्टेशन खर्च जास्त यायचा, त्याच्यामुळं आता पावडरची मागणी करतात.
हां हं. बर. आता तुम्ही पाला काढला, कटिंग केला, ती वाळवायची कशी पद्धत आहे?
वाळवला तीन प्रोसेस आहे. सुरुवात जी आपण केली ती अगदी उन्हामधून केली ती, पण प्राथमिक स्टेजला आपण सगळ्यात पहिला व्यवसाय चालू केल्यामुळं त्या काळामध्ये थोडे व्यापारी वगैरे असतील किंवा कंपन्यावाले असतील, ते प्रॉपर तुमचं म्हणजे वाळवायला सावलीतच पाहिजे ना, असं तसं आपल्याला ते हे करायचे.
हं, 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 हं.
मग त्यावेळेस आपण सावलीत शेड वगैरे करून बी वाळवलं.
हां, बरं. हां,
पण सगळ्यात सोपी शेतकऱ्यांसाठी जर पद्धत म्हटलं तर उन्हात वाळवणे.
हं. बर.
मग उन्हात जर वाळवायचं म्हटलं तर एकदम सोपी. तुम्ही आज जर टाकला दहा वाजता पाला तर संध्याकाळी पाचपर्यंत तुमचा रेडी होतो.
हां, हं. उन्हात.
आणि कुठलाही व्यवसाय करताना शेवटी शून्यातून सुरुवात केलेली खूप चांगली.
बरोबर. हां.
माझं तर सक्त असं शेतकऱ्यांना सल्ला आहे की तुम्ही कमी इन्व्हेस्टमेंटमध्ये चालू करा आणि ज्यावेळेस तुम्हाला दहा पैसे मिळतील बाबा चांगला तुम्हाला इन्कमचा सोर्स चालू होईल.
हं. कटिंग करताना तुम्ही डायरेक्ट बुडातनं कापता, मग असा उन्हात टाकायचा.
हो, सहा इंच ठेवून. हो,
उन्हात टाकल्यानंतर काड्या सगळ्या बाजूला होऊन जातात, मग पाला गोळा करायचा का?
पाला वेगळा होतो, काड्या वेगळा होतात. मग तो वाळलेला पाला आहे तो गोळा करता येतो.
बरं. सहा इंच काय म्हटलं तुम्ही?
बुंदा जे आहे आपला त्याचा खालचा तो सहा इंच ठेवायचा, वरचा पूर्ण भाग काढून म्हणजे कापून घ्यायचा आणि तो वाळायला टाकायचा.
हां. हं. परत किती फुटवे फुटतात मग वर्षभरात त्याला?
मग नंतर दोन तीन दोन तीन फुटवे येत राहतात प्रत्येक झाडाला.
बरं. तेवढंच मग माल काढत राहायचा का?
हो, कंटिन्यू. पहिली कटिंग अडीच ते तीन महिन्यात झाली तर नंतर दीड ते दोन महिन्याला तुमच्या कंटिन्यू कटिंग येत राहतात.
हां.
वर्षभर पाच ते सहा कटिंगपर्यंत निघतं आपल्याला ॲव्हरेजली.
किती टन माल निघतो मग सगळा?
चार ते पाच टनाच्या आसपास ॲव्हरेज येतं. आता प्रत्येकाच्या शेवटी कसं जमीन व्यवस्थापन, पाणी किंवा मेहनत, त्या गोष्टीवरती सगळ्या गोष्टी अवलंबून असतात.
हां. हं. हं. तुम्ही शेवगा शेंगा शेती पण करायची, ते उत्पन्न घ्यायचे, आता हे पाल्या पावडरकडे वळाले, काय तुम्हाला बरं वाटतं दोघांपैकी?
नाही, माझ्याकडे आत्ता देखील शेवग्याचा प्लॉट एक चार साडेचार एकरमध्ये होता, पण आपल्याला म्हणजे पूर्वीपासून एवढं त्याच्यातनं असं म्हणावं तसं प्रॉफिट मिळालं नाही.
बरं, आता सध्या आहे. बरं बरं. हां.
आता मध्यंतरी आम्ही विकले तीन साडेतीन लाखाच्या शेंगा विकल्या, पण यावर्षी थोडं पाणी कमी असल्यामुळे नंतर काय आपल्याला जानेवारीपासून घेता आल्या नाहीत शेंगा.
बरं. हां. हं.
साधारणतः ऑक्टोबर ते डिसेंबर एंडपर्यंत विकल्या आपण.
पाल्याला ही व्हरायटी तुम्ही वेगळी म्हणताय, पाल्याला शायनिंग पण भरपूर आहे, चकाकी पण भरपूर आहे.
नाही, याच्यामध्ये काय होतं थोडं म्हणजे पानांमध्ये मोठेपणा तर आहेच आणि शायनिंग कलर खूप आहे.
हं. बरं.
आता ओडिसी तीन आपल्याकडे होते त्यावेळेस थोडं पोपटी वगैरे कलर राहायचा, याचा एकदम म्हणजे हिरवागार कलर आहे पानांचा.
हां हां. हं.
त्याच्यामुळं मग थोडं मागणी जास्त राहते.
शेवगा पाला पावडर तयार करताना अडचण काय भासते हो?
नाही, अडचण काही नाही. मेन म्हणजे मार्केटिंग असतं तुमचं.
बर.
फक्त काय होतं, आज बल्क ऑर्डरवाले लोक आहेत ते शक्यतो म्हणजे पावडर घेत नाही, ते सगळे पालाच घेतात.
हं. हं. हं, हं.
मग तसं काही तुमचं जर पाला तुम्ही सुरुवातीला म्हणजे पाला दिलेलाच उत्तम आहे.
हं.
जसं तुमचं मार्केटिंग स्वतः जर मार्केटिंग केलं किरकोळमध्ये, आज बाजारामध्ये जर गेला तर शंभर रुपये किलोपासून बारा हजार रुपये किलोपर्यंत ब्रँडनुसार रेट आहेत पावडरचे.
हं. हं. बरं, तुम्ही काय ब्रँड केलं तयार?
आमचा तर संचेत फार्म्स अँड हर्बल म्हणून आहे.
बर.
आपण सध्या दीड हजार रुपये किलोप्रमाणे सेलिंग करतो पावडर.
पावडर आणि पाला विकतच नाही मग तुम्ही डायरेक्ट?
नाही, पाला टोटल बंद केला मागील वर्षी.
आता मग पावडर तयार करण्याची सोपी पद्धत कुठली? तुम्ही हायड्रे काय डिहायड्रेट वगैरे म्हटला?
नाही, क्वांटिटी शेवटी तुम्हाला कस्टमरला जर क्वालिटी द्यायची असेल तर त्याच्यासाठी तुम्हाला मग थोडा खर्च झाला तरी चालेल, पण ते कंट्रोल आपल्या हातात पाहिजे.
हं. हं. बर.
ओपनला जर टाकलं तर त्याच्यामध्ये कसं असतं, धूळ माती, तुम्हाला पक्ष्यां असतील किंवा प्राण्यांचा संपर्क येणे हा प्रकार राहतो.
बरोबर. हां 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 बरोबर. हां.
डिहायड्रेशनमध्ये आपण नियंत्रित टेम्परेचर करून कुठलाही स्पर्श न होता वॉशिंग वगैरे करून एकदम धुवून स्वच्छ पाण्याने त्याला आपण त्याच्यामध्ये ड्राय करू शकतो आणि त्याची एक क्वालिटी आहे ते खूप चांगली राहते.
हं. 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 शेंगामधलं उत्पन्न फार कमी तुम्ही म्हणला, आता पाला.
नाही, शेंगाचं निसर्गावर आहे. कसं होतं आता या वर्षी म्हटलेलं वातावरण चांगलं आहे, दुष्काळी परिस्थिती बरं होईल, पण मधल्या काळामध्ये थोडं अवकाळी पाऊस वगैरे आले त्याच्यामुळे पाणी शेवगा शेती म्हणजे शेंगाला कमी लागतं, पण पानं घ्यायची म्हटलं तर तुम्हाला आठवड्याला चार ते पाच तास पाणी कंटिन्यू द्यावंच.
हं. हं. याला पाणी कसं लागतं मग आता पाल्याला? हं. आणि जमीन कशी पाहिजे?
जमीन कुठलीही असून द्या, आता आमची जर जमीन बघितली एक फूट माती, पूर्ण खडकाळ जमीन आहे, पण चांगलं येतं.
हं. हं, हं.
म्हणजे तसं काही जमिनीचं नाही, फक्त पाणी साचून राहणारी जमीन नको की बुवा ज्या जमिनीमध्ये पाणी उपाळतं पावसाचं वगैरे.
हं. हं. तुम्ही अशी बोध पण तयार केली याची म्हणजे लावताना मग कसं प्लेन लावलं होतं का?
नाही, आम्ही आता सरीमध्ये लावलं बेड. आता या कटिंग नंतर आपण बनवलेले ते एक महिना झाले असेल बेड बनवलेली.
बर. हं.
कटिंग झाल्यानंतर थोडं भर वगैरे लावून घेतली माती.
हं. मग याला मल्चिंग टाकलेला फायदा असतो का, म्हणजे कसं?
नाही, मल्चिंग शक्यतो करूच नाही. कसं आहे, मल्चिंगमुळे जमीन जे आहे ते गार पडते, म्हणजे थंड होते.
बर. बर. हां.
आणि थोडं हे लॉंग रू लॉंग टाईम आहे. म्हणजे आता भाजीपाला फळं ही पीक आपले कसं थोड्या दिवसाची ती साठ दिवस किंवा लईत लई एकशे पन्नास दिवस.
बरोबर. हां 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 हां.
तसं हे आपलं कण सात ते आठ वर्ष पीक राहणार असल्या कारणानं हो साधारणतः जमिनीची मशागत वगैरे झालं तर थोडं जमीन म्हणजे ताकद राहते त्यामध्ये.
आठ वर्ष कंटिन्यू चालतं. हां. हं. आता आठ वर्षामध्ये किती झाड उंच जाईल तरी?
नाही, झाड याचं काय मोठं होत नाही जास्त.
बर.
जे पहिल्या वेळेस आपण कटिंग घेतलं, तुम्ही आठ वर्षांनी जर पाहिलं तरी बुंदा तेवढाच राहणार.
हां.
का तर आपण याला वारंवार कट करत असल्या कारणानं याचं जे वरचं हे आहे आपलं म्हणजे साधारणतः बुंद म्हणजे ज्याला काही अन्न मिळाय पाहिजे त्याच्या झाडाच्या बुंद्याला, ते अन्न आपण ठेवतच नाही, कंटिन्यू काढून घेतो पानं.
बर. हां हां. हं, हं. पावडर तुम्ही आता कुठल्या कुठल्या राज्यात कुठं कुठं चालली तुमची पावडर?
नाही, भारतातलं एकही राज्य असं नसेल, कुठलंही राज्य सांगा, पंजाब, हरियाणा, राजस्थान, वेस्ट बंगाल असेल किंवा मग तुमचं केरळ असेल, तामिळनाडू.
बर. हां हां.
आज तामिळनाडू तर अगदी खूप मोठ्या प्रमाणात शेती होती, पण त्या ठिकाणी सुद्धा आपली पावडर वगैरे जाते.
बर. बर.
गुजरात असेल, दिल्ली असेल, एकही राज्य असं नाही की आपण पाठवलेलं नाही.
हं. बरं, सगळं ऑनलाईन सगळं.
हो, सगळं ऑनलाईनमध्ये पाठवलं.
तुमच्याकडे आता इतर शेतकऱ्यांचे किती ग्रुप तुम्ही तयार केले पाल्याचे?
नाही, शेतकरी काय तेवढ्या प्रमाणात नाही, जेवढे शेतकरी व्हिजिटला येतात त्याच्यातले एक पर्सेंट सुद्धा तयार होत नाही.
बर. हां.
आता एक अं, नाही, लोक कसं आहे, पारंपरिक पिकात किती लॉस झाला नाही रे बाजार सापडला तरी ते पिकं सोडायला तयार नाही ते.
लोकांचा विश्वास बसून यायला लवकर पाला पावडर वगैरे. हां हां बरोबर. हां
नवीन मध्ये म्हटलं माझ्याकडे आल्यानंतर असं वाटतं की जणू काय आता मी ह्यांचं सातबारा लिहून घेणार आहे, असे प्रश्न विचारणार किंवा बघणार वेगळ्याच नजरेनं.
हं. हां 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 माहिती भरपूर विचारणार.
म्हणजे करण्या हो माहिती म्हणजे कसं असतं, शेवटी आपण प्रॅक्टिकली चार वर्ष आज याच्यामध्ये काढलेले आहेत.
हं. हं.
तुम्ही कुठलंही सांगा, मार्केटिंगचं असेल किंवा फील्डमधलं, आपल्याला एवढं प्रॉपर नॉलेज आहे, त्याच्याशिवाय आपण मार्केटिंग करू शकत नाही.
हं. हं.
मार्केटिंगमध्ये कसं असतं, खूप आज कॉम्पिटिशन आहे किंवा खोचक लोक असतात.
बरोबर आहे.
प्रत्येक गोष्टीला उत्तर दिलं तर कस्टमर तुमचा घेणार आहे का नाही घेणार आहे हे ठरवतो.
हं. हं. आता ही याला काळजी काय घ्यावी लागते आता पाला वाढवताना वगैरे?
नाही, काळजी काही नाही, तुमचं पाणी जर असेल तर बाकी एवढं काही काळजी करण्याचं कारण नाही.
हां. हं.
सगळ्यात कमी खर्चामध्ये येणारं पीक, याच्यामध्ये फक्त तुमचं लेबर जर आहे म्हणजे मजुरी फक्त जास्त जाते, वीस हजार रुपये वर्षाला मजुरी जाते.
बर. हं. कटिंगला वगैरे सगळं.
कटिंग वगैरे करणे, पाला वाळवणे, गोण्या वगैरे भरणे.
हं. हं. कटिंग करताना मग कसं रेग्युलर कटिंग करायचे का ते छाटणीसारखे प्रकार वगैरे?
अं, नाही, विळ्याने वगैरे कापता येतं आपल्याला, काही अडचण नाही.
बर.
एकदम सात ते आठ लेबर जर असतील तर एक एकराचं काम एक दिवसामध्ये होतं.
हां.
चार लेबर जर घेतले तर दोन दिवसामध्ये आपलं पूर्ण वाळवून वगैरे काम होऊन जातं.
तुम्ही आता पाला पावडर तयार करता, विकताना तुम्हाला सुरुवातीला अडचणी भरपूर आल्या असेल?
हम्म. नाही, सुरुवातीला त्या प्रमाणात कस्टमर आपल्याकडे नव्हते, आज खूप आहेत.
बर
आज असं म्हणजे मंथली सत्तर ऐंशी टनाच्या ऑर्डर असतात.
बर बर मग पण तेवढा माल तुम्ही देऊ शकत नाही.
नाही, तेवढे माल नसतात. आता किती आपल्याकडे थोड्या प्रमाणात येतात आणि जे शेतकऱ्यांचं आहेत मग त्यांचे आपण अ, असेल त्या प्रमाणात देतो.
हं.
काही कस्टमर वेटिंगवरती असतात.
हं.
आता नेपाळचे वगैरे पार्टी आहेत ना, वेटिंगवरती सध्या.
बर. सगळं ऑनलाईन व्यवहार चालतो सगळा.
सगळं ऑनलाईन, कॅश आल्याशिवाय आपण माल वगैरे देतच नाही.
बर. मग ते पाला तुमची पावडर विकत घेता, विकत घेताना सगळं बघत असेल की कसं आहे काय आहे सगळं?
हो. नाही, सुरुवातीला कशी असतं, अ, सुरुवात अगदी लोक एक किलो घेऊनच त्याच्यावर टेस्टिंग करूनच ठरवतात.
हं. बर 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 बर.
ज्यावेळेस आपला व्यवहार वगैरे बघणार, एक किलोचं पेमेंट पाठवून मग त्याच्यातनं हळूहळू दहा किलो, पन्नास किलो, शंभर किलो, हा हजार किलो अशा ऑर्डर वाढत जातात.
हं. मग ती पुढं वाढवत जाणार. हं. आता पाला, हां बोला.
पहिल्या पहिल्या स्टेजला असं नाही की तुम्ही चालू केलं दुकान आणि लगेच त्याला कस्टमर मिळालं.
हां बरोबर.
<laughs> शेवटी दुकान म्हणजे कॉन्फिडन्स, क्वालिटी आणि कॉन्फिडन्स, म्हणजे माल येतो का आज नेपाळला पाठवायचं म्हणून ते लोक अगोदर जर पेमेंट केलं म्हणजे आपण नाही पाठवलं तर अवघड आहे.
कॉन कॉन्फिडन्स महत्त्वाचा आहे. हां हां बरोबर आहे. फसवणूक फसवणूक होऊ शकते तशी.
हो, होऊ शकते.
हां. हं. आता पाला बी भरपूर फुटला आहे, मग फुटवा व्हायसाठी तुम्ही काय औषध टॉनिक वगैरे?
नाही, जास्त काही नाही, आपण बाकी बाजारातनं तर कुठलंच केमिकल फर्टिलायझर काही देत नाही.
हं. बर.
फक्त एक अ, गांडूळ खत वगैरे घरी बनवतो आपण, वर्षातून एक ते दोन वेळा तो देतो फक्त.
हं, हं. हं.
बाकी शेणखत तर चांगलंच आहे, पण शेणखतापेक्षा गांडूळ खत चांगलं आहे.
आणि शेणखत वगैरे? हां.
मग आम्ही काय करतो, शेणखत गांडूळ खतामध्ये कन्वर्ट करतो आणि ते वर्षातून दोन वेळा देऊन टाकतो.
हं.
ब-
पावडर तुम्ही तयार केली, मग पॅकिंग करून लगेच विक्रीला पाठवतं का कसं मग तसं कसं?
हम्म. नाही, आता आपला जो लॉट आहे तो साधारणतः दोन महिन्याला एक येतो.
बरं.
मग आज तयार केलेली पावडर आपल्याला दोन महिने पुरते, सातशे आठशे किलोपर्यंत आपलं पाल्याचं उत्पन्न येतं.
बरं. हां हां.
मग दोन महिना महिन्याला तीनशे चारशे किलोच्या हिशोबाने.
एका किलो पाल्यापासून किती पावडर तयार होते हो?
ओला जर पाच किलो घेतला तर वाळून एक किलो होतो आणि एक किलोपासून पावडर बनवली तर साधारणतः नऊशे तीस ते नऊशे पन्नास ग्रॅमपर्यंत पावडर बनते.
हं. हां हां. बरं. बाकीच्या काड्या वगैरे पाला पाचोळा तो वेगळा, तो वेस्टेज जात असेल सगळं.
हो, वेगळा निघतो तो. अं, नाही, त्याच्यापासून मग आपण म्हणजे अं, जनावरांना वगैरे खाऊ घालू शकतो.
हां
आज याचे लाकडं बी जे असतात ना आपल्याकडे दांड्या वगैरे ते बी विकतात, पण त्याचं व्हॅल्युएशन त्या पटीत होत नाही.
हां.
सहा सात रुपये किलोने ते बी जातं.
बरं बरं बरं.
कॅटल फीडसाठी सध्या गुजरातवाले किंवा यू पीवाले मागतायत मला, पण ते त्या प्रमाणात व्हॅल्युएशन होत नाही ना.
हं, हं, हं. हां हां. शेवग्याचं सगळं असं एक कुठलीही वस्तू नाही की वाया जात नाही.
नाही नाही, आ- आपण या अगोदर तर मोठे जे होते ना आपल्याकडे आपली शेंगाचे झाडं, त्याचे लाकडं देखील विकून टाकले होते.
हं, हं. हां. बरं बरं. मग तोही फायदा झाला होता.
हा, तोही फायदा का तर शेवग्याचं म्हणजे असं आहे की ते काढलेलं मटेरियल बाहेर कुठे टाकायचं.
सुरुवातीला जी अडचण आली, आता तुम्ही पाला पावडर विकताना सेट झालाय, आता काय अडचण येत नाही, मग आता काय वाटतंय तुम्हाला?
हम्म, हम्म. नाही नाही, आता काही एकदम सेट झालंय माझ्याकडे. आता या क्षेत्रामध्ये बांबू होता पूर्वी, बांबूचं काय आपल्याला ते मार्केटचं मॅनेजमेंट किंवा ते जमलं नाही.
बर. बरोबर. हां हां हां
मग मी ते जे सी पीनं मागील वर्षी काढून टाकला.
हां.
पाच एकरमध्ये होता माझा, चार पाच लाखाचा लॉस झाला आणि चार वर्ष फेल गेली त्यामध्ये.
पावडरीला डिमांड वाढले, मग आता क्षेत्र वाढवत जाणार का तुम्ही?
अं, नाही, आता कसं होतं, शक्यतो आपण थोडं मार्केटलाच फोकस जास्त करतो आणि शेवटी मग कसं होतं, मार्केटिंग जर सांभाळायचं आणि शेती म्हटलं तर थोडं अवघड होतंय.
बर. हं,
त्यात काय होतं, बऱ्याच शेतकऱ्यांचे कॉल वगैरे येतात माहितीसाठी.
हं, हं, हं.
मग ते सगळ्या गोष्टी सांभाळून मार्केटिंग वगैरे म्हटलं की थोडं हे होतं. आता सगळं जास्त करून आमच्या घरच्याच फील्डवर लक्ष देतात सगळं, काढणे वगैरे ते पॅकिंग पावडर बनवणे.
हं, हं, हं. हं. बरं.
मी जास्त करून सध्या मार्केटिंगला लक्ष देतो, पॅकिंग करणे, पाठवणे.
हं. खर्च जास्त येत नाही ना याला?
नाही, जास्त नाही, आपलं तर खूप लो बजेटमध्ये. आता मी तर जवळजवळ तिसऱ्या वर्षी ड्रायर वगैरे घेतलं.
बर बर.
सुरुवातीला तर काही शेडमध्ये वाळवून वगैरे पावडर चालू केली, पण थोडा अवेअरनेस नव्हता.
हां हां हां.
सुरुवातीला शंभर रुपये किलो म्हणले तर लोक पावडर घेत नव्हते.
बर.
पण आता चांगलं बऱ्यापैकी आपलं हे झालंय मार्केट.
पावडरीचं गुणधर्म काय म्हणजे काय?
तीनशे प्लस हजारावर चालते तुमचं बी पी शुगर असेल किंवा मग गुडघेदुखी, सांधेदुखी, पोट सापणं.
बर. शुगरला कसं करायचं,
सहा महिन्यामध्ये शुगर पूर्ण टोटल गायब होते.
कसे वापरायचं तो?
सकाळ संध्याकाळ अर्धा अर्धा चमचा तुम्ही पाण्या उकळ म्हणजे कोमट पाण्यामध्ये मिक्स करून घेऊ शकता.
हां.
त्याच्यामुळं आता दिवसेंदिवस आज जर बी पी शुगर बघितलं तर प्रत्येक घरोघरी पोहोचले.
हं. प्रत्येक घरोघरी, बरोबर.
त्याच्यामुळं कसं सुरुवातीला एवढं मार्केट नव्हतं, म्हणजे आम्ही तयार केलं त्यावेळेस वेड्यात काढायचे लोक.
हं. हं.
आज आमच्यात असे लोकलला वगैरे खूप लोक आहेत की आपण जर सांगितलं मी या दिवशी येणार आहे तर लोक अक्षरशः रस्त्याला पैसे घेऊन वाट बघत थांबतात.
हं. पावडर विकत घेण्यासाठी.
हो, थोडं एक दोघांचे जर रिझल्ट आले तर ते दहा लोकांना सांगतात.
हां.
माउथ पब्लिसिटी सगळ्यात महत्त्वाचं मार्केटिंगमध्ये काय, तुमचं माउथ पब्लिसिटी, आपण सांगण्याऐवजी लोकांनी लोकांना सांगितलं तर तर खूप मार्केटिंग स्ट्रॉंग होतं.
जास्त होत. हां. ती पब्लिसिटी महत्त्वाची. पाला पावडर सुरुवातीला तयार करताना अडचणी आल्या, बरेचसे लोक हसले, पण आता उत्पन्न तुम्ही एवढं चांगलं घेताय की एक एकरामध्ये पन्नास लाखाच्या आसपास तुम्ही पोहोचलाय.
हम्म, हम्म.
सगळ्या भारतामध्ये सगळीकडे सगळ्या कोपऱ्यात माल जातो तुमचा.
हो, ल- सगळं कुठला एकही असा पट्टा नसेल की तिथं आपला माल गेला नाही.
मग आज काय वाटतंय मनाला?
नाही, आज काय आनंद आहे त्या गोष्टीचा.
बर, इतर शेतकरी तयार होत नाही, मग ते दुःख वाटतं का नाही तुम्हाला थोडं?
नाही, शेवटी कसं आहे, त्यांची जमीन आहे, त्यांचं सगळ्या गोष्टी आहेत, आपण असं फोर्स करू शकत नाही.
हां, पण वेगळा प्रयोग जर केला तर त्या ठिकाणी यशस्वी होऊ शकतो.
नाही, थोडं कसं असतं, सुरुवातीला अडीअडचणी असतात आणि त्याच्यातनं जर तुम्ही थोडं म्हणजे अं, हे केलं, एक वाट काढली तर जगावेगळी वाट तयार होते.
हां. हं.
आता कसं होतं, नवीन शेतकऱ्याला कसं वाटतं, आता आम्ही तर एवढा कॉन्फिडन्स देतो, तुम्ही किती पाला तयार करा, आम्ही कधी विकून देऊ.
हं. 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 हं.
तर आज आपल्याकडे तेवढं मार्केटिंग आहे, पण लोकांना वाटतं हा लावायला म्हणून नाही घेतला तर.
बरोबर. हां, एक समजा एखाद्या शेतकऱ्याने तुमचं ऐकून पाला तयार शेती शेती केली, तुम्ही ते पाला विकत बी घेऊ शकता आणि विकू बी लागू शकता.
हम्म. नाही, विकून देतो आपण, त्याच्यात भले आम्हाला कधी काही नाही मार्जिन मिळून द्या किंवा लॉस होऊन द्या आमचा, तरी काही तसं नाही की बुवा असं म्हणजे शेतकऱ्याचं तर कधी लॉस होत नाही आणि त्यांचा पाला आजपर्यंत काही शेतकरी करतात एक असं म्हणजे कधीच पडून राहील नाही.
बर. हं, हं. हं. शेंगा शेती बरी का ही पावडर शेती बरी मग?
नाही, हे बरं आहे, यामध्ये कसं आहे, कंटिन्यू वर्षभर तुम्हाला उत्पन्न येणार. शेंगा शेतीचं कसं आहे, ठराविक सीझन आहे आणि बाजारात जर शेंगाची वगैरे आवक वाढली तर मग रेट पड.
हं. हां, बरोबर. हं. रेट कमी होतो.
हो, आता मागच्या काळामध्ये आम्ही द्यायचो थोडे.
आणि पावडर तुमची समजा साठवून ठेवली, दर असला तर विकायची, नाही तर?
नाही, पावडरमध्ये कसं सहा महिन्याचं त्याचं म्हणजे हे राहतं, पण शेवटी तुम्ही प्रॅक्टिकली ठेवताय कसं.
बर बर.
आज आपल्याकडे जर आपण पाला वगैरे ठेवला तर एक वर्ष कुठलाही कलर वगैरे चेंज होत नाही.
हां. बर बर.
पण ते आपलं सध्या सगळं कसं म्हणजे एक प्रॅक्टिकली गोष्टी झाल्यात, काही पद्धतीने ठेवल्यावर कशा पद्धतीने ठेवलं तर राहतं.
हं. हं, हं, हं.
नाही तर काही शेतकऱ्यांनी जर ठेवला तर तो पाला पांढरा होतो तीन चार महिन्यानंतर, त्याचा कलर वगैरे निघून न्यूट्रिशन निघून जातात किंवा त्यामध्ये मग तुमचं अं, हे होतं म्हणजे कलर क्वालिटी बिघडते.
हं. हं, हं, हं. हं. बरोबर.
आज आपण चांगला जर माल असेल तरच बाजारात म्हणजे मागणी राहते, खराब
याला पाला पावडर तयार करताना अडचण काय वाटते प्रामुख्याने?
नाही. याच्यात अडचण कुठलीच नाही, एकदम सोपी पीक पद्धत, अगदी जनावरांचं चारा पीक ज्या पद्धतीने त्या पद्धतीने तुम्हाला काढून फक्त वाळवायचं आहे, बाकी काही एवढं विशेष नाही.
बर. हां, बरोबर. समाधानी आहात का?
हो, समाधानी आहे.
तर मंडळी, आपण पाहिलं महादेव मोरे शेवगा शेतीमधले एक वेगळे किमयागार असं यांना म्हणूया, कारण यांनी शेवगा पाल्याची पावडर तयार केली. सुरुवातीला पावडर तयार करताना अनेक जण हसले, पण आज तेच हसणारी माणसं यांचं लाखो रुपयाचं उत्पन्न बघून यांचं कौतुक करताय. कारण एक एकरामध्ये शेवगा शेतीमध्ये जवळपास पन्नास लाखापर्यंत उत्पन्न घेण्याचं काम महादेव मोरे करताय. महादेव मोरे यांनी तयार केलेली पावडर जी आहे ही महाराष्ट्रामध्ये नव्हे तर भारताच्या कानाकोपऱ्यामध्ये या ठिकाणी जाते आणि महादेव मोरे यांनी तयार केलेल्या या पावडरीला त्या ठिकाणी मागणी भरपूर आहे. अनेक व्यापारी, अनेक लोक त्या ठिकाणी वेटिंगवर आहे.
शेवगा शेतीमध्ये वेगळी किमया यांनी केली म्हणून महादेव मोरे आज फेमस झाले आणि म्हणूनच महादेव मोरे यांना ही शेवगा शेती या ठिकाणी परवडते. मंडळी, हटके प्रयोग जर आपण शेतीमध्ये केली तर शेती ही लाख मोलाची नव्हे तर एक हजार एक टक्के शेती या ठिकाणी परवडते. हे मूर्तिमंत उदाहरण महादेव मोरे यांनी आपल्या शेवगा पाला पावडर शेतीमधून दाखवून दिले. मंडळी, असेच नवनवीन व्हिडिओ, अशाच नवनवीन यशोगाथा आपल्याला रोज पाहायचे असतील तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.